जायचंय का मुंबईला?
चला की.
कवा?
पुन्हा.
पण आता आता पैसे नाही की काय?
मग नाहीत की आता पैसे.
हां
आता इथून येऊ फिरून पुन्हा पैसे आल्यावर जाऊ तर.
हां, मग ते आणि तुला नक्की येतो हा, टेन्शन घेऊ नको. खरं का? कुठं कुठं जायचं? <coughs> हा हा, मुंबईला पुण्याला
हम्म.
कधीच नाही गेली?
नाही, मी कधीच गेले नाही.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, असाच सपोर्ट तुमचा कायमस्वरूपी राहू द्या. तर मित्रांनो, आज मी कामाला गेलो नाही आणि ती पण साक्षीने जाऊ दिलं नाही. तुम्हाला ते समजलंच असेल की मी कशामुळे व्हिडिओ बनवतोय. बाहेर इकडे मध्ये साक्षी दिसती आणि का बनवायला लागलोय तुम्ही थंबनेलवर तर बघितलंच असेल की कशामुळे बनवायलंय, काय बनवायलंय. तर साक्षी रुसून बसली होती काल पण की मला फिरायला जायचं आहे, फिरायला जायचं आहे. आणि मी म्हणलं कुठं जायचं आहे फिरायला, मला कामाला जाऊ दे. तर कामाला पण नाही जाऊ दिली तिनं, काहीच नाही. म्हणून मला पण इथं बसायला लावलंय. आणि आता उरकायला लागली, म्हणती मला फिरायला न्या कुठंतरी. आणि मित्रांनो, तुला कुठं फिरायला जायचं हे विचारणार आहे मी आणि आता फिरायला तिला घेऊन जाणार आहे मी. जास्त काय लांब नाही, आपल्या इकडं काय जास्त पैसे पण नाहीत की कुठं जास्त, पण तिथं आता बघू आपण कुठं फिरायला जायचं म्हणती, तिला घेऊन जायचं आहे. म्हणून मी हे व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला समजेलच असेल. तर आता साक्षीकडे जाऊ आणि बघू काय करायचं काय नाही आणि कुठं कुठं फिरायला जायचं काय काय म्हणते हिचं ऐकून घेतो. आणि मग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि असेच आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहेत. तर चला साक्षीकडे जाऊया. अय अय साक्षी, ओळखला का नाही का?
हा. नाही वर काय, थांबा.
काय थांबा कवर
दम नाही का?
दम
ओ, हेच राहिले की डोकं.
हिचा की डोकं काम एक तर माझा बुडीलंय ते मोडीलंय. आता एक तर पावसाळा सुरू झालाय, पैसे आहेत का काय? कुठं जायचं तुला फिरायला?
चला मग फिराय. काय हाय हो घरी तर?
हो किती आता दोन तास झाला ना तू उरकाय लागलीस का? वर कितीस उरकाय की आई टन तीन तुझी तसली
मग वर काय की तुमचं काय शर्ट पॅन्ट झालं की झालं.
हे हे केस ती विचारायची लवकर सकाळ सकाळी उरकून बसाय काय होतं या? रुसून बसायचं लय लागले तुला फिरायला.
नको जायचं, राहू द्या मग.
नको जायचं. कुठं जायचं तुला फिरायला?
मुंबईला जायचंय मला.
कुठं?
मुंबईला.
मुंबईला?
हम्म.
पैसे आहेत का आपल्याकडे तेवढे मुंबईला? आणि पुन्हा अजून कुठं जायचं? हा,
नाहीत का पैसे?
कुठले मुंबईला जाय आणि पुण्याला जाय पैसे आहेत माहीत नाही.
मग कुठं जायचंय फिराय?
तोच माहित कुठं जायचं म्हणून मी म्हणलंय आता कुठं कुठं जायचं काय काय व्हायचंय, रुसून बसायला लागलीच ना म्हणून. हा
एकदा पण मला नेलं ना हो.
यायला मला नेलं नाव. आणि मी मी तरी कुठे गेलोय? मी लय जातोय फिरायला. होय,
हा.
कुठे जायचंय मग?
कुठं जायचंय? हा? होय.
कुठं नेलं, कुठं नेणार आहात तुम्ही?
कुठे बी आपण ह्याच्या जवळपास हिंडू, तुला खायला हे देतो आणून आणून. हा
नग तिकडं मुंबईला जाऊ.
कुठं?
मुंबईला.
मुंबईला? होय,
हम्म.
मुंबईला जायचंय.
हो वा.
मला तुझं हसूच यायला लागले. पैसे आहेत का आपल्याकडे? एक तर कामाला जातोय रोज, कामाला हे आहे का? आता काम पण बंद आहे उद्यापासून पावसामुळं. हम्म होय. तुला काय करू, इकडे बघ, हे तर फिरून आणतो तुला खायला हे आणू की काय पण तुला जी म्हणते खायला चालतो मग.
नको वा, इथं लेता फिरले तिथून गेलो आपण
हा बरं, इकडे ऐक, इथं आता फिरू, इकडे ऐक, माझं ऐक. हा ऐक अय,
ना.
इथं फिरू आणि पुन्हा पैसे आता मी साक्षी बरं का. इकडे बघ, आता मी कामाला जाऊन इकडे साक्षी, कामाला जाऊन जाऊन पैसे साक्षी, मग पुन्हा आपण जाऊ मुंबईला, पुण्याला, तो सगळे एकदा फिरून आणतो. तो स्वप्न आहे ना फिरायचं? माझ्या विश्वास आहे का नाही? आहे का नाही? आहे का नाही विश्वास माझ्यावर?
हाय
हा हा मग आता मी जे एकदा बोललो ना तुला मुंबईला पुण्याला नेणार म्हणून, तर नक्की नेणार तुला बरं का.
हाय.
आणि लवकरच नेईन. हा
बर.
हा आता सध्या तर तुला माहिती आहे ना कंडिशन कशी आहे आपली. हा आता आता घरा घरकुल बांधलं की घर बांधायचं, हे घराचं कसं झालंय आपल्या, बघितलं ना पावसाळ्यात हे सगळं गळत आहे, माहित आहे का नाही?
माहिती. हम्म.
का हा
माहिती आहे.
हा मग काय करायचं इकडे ऐक, लवकर उरकायचं. मला कामाला सुद्धा नाही जाऊ दिलं, रुसू रुसू बसायला लागली सारखं. हम्म अय मला कामाला पण गाणं जाऊ दिलं.
काय?
हम्म पागल झालीस का काय का? होय का रुसलीस रुसलीस का? अय अय बाई अय, मुंबईला फिरायचं साक्षीला आमच्या?
हम्म.
हा बरं, आता तुला काय करतो, तुला एकच महिन्यामध्ये मुंबईला नेतो फिरायला.
खरं?
हा खरं, एकच महिन्यात बघ तू बरं का.
बर.
हां आणि मुंबईला गेला पण व्हिडिओ काढून मी टाकतो तुला. आता म्हणलं ना मी, विश्वास आहे ना माझ्यावर? एक दोन महिन्यामध्ये तुला फिरायला नेणार मुंबईला. तुला आता मी नेतो. आता मी काय करतो, इकडं ऐक, कामाला जातो, पैसे साचवितो लई मध्ये आपले. हा तुला काय काय फिरायचं आहे, कुठे कुठे फिरायचे हे आता तुला फिरून आणतो.
हो. हो.
हा हा <coughs> जेवण हे केलं का? उरकून बसायचं असते मग जायचं म्हणजेच. आता काय काय खायचं जर गेलेस? काय काय खायचं?
काय काय चालतं?
काय पण चालतो मी.
काय काय चालतं?
तुला काय काय खायचं ते चालतो की. आहे त्या सगळ्या पैशाची वाट लावून येऊ आपण. तर खोटा आहार रुसू नको, खरं म्हणतोय काय? तसं नाही, खरं म्हणायला लागलोय. अय उरक लवकर, उरक. हा उरक आणि मला हे कर. हा जाऊ का मी? उरक. हा हा उरक लवकर, चला. तर मित्रांनो बघा आली साक्षी, हे का.
चला
आणि ही म्हणते मुंबईला हे जायचं, पण आता एवढ्या लांब तर तुम्हाला तर माहिती नाही की एवढ्या लांब जायचं म्हणजे तिकडे पैसे किती लागतात काय हिला काय माहीत नाही. पण आता सध्या तर आता सध्या तर जाऊ शकत नाही, कारण की आता तर म्हणजे जास्त तंगाई असल्यामुळं आता जाऊ शकत नाही. पण एकदा नक्की नेणार आहे साक्षीला. मी तिचं जे स्वप्न आहे ते मुंबई पुण्याला नेणार आहे. मी जाऊन आलेलो आहे पुण्याला दोन तीन वेळेस, पण साक्षीचं स्वप्न आहे तर साक्षीला मी नक्की नेणार आहे. जायचंय का मुंबईला?
चला की
कवा?
पुन्हा.
पण आता आता पैसे नाहीत की काय?
मग नाहीत की आता पैसे.
हां
आता इथून येऊ फिरून पुन्हा पैसे आल्यावर जाऊ तर.
हां मग ते आणि तुला नक्की येतो. हा टेन्शन घेऊ नको. काय का कुठं कुठं जायचं? <coughs> हा हा मुंबईला पुण्याला
हम्म.
कधीच नाही गेली?
नाही, मी कधीच गेले नाही.
तर मित्रांनो साक्षी कधीच नाही गेलेली, त्याच्यामुळे तिला जायचं आहे. मुंबई पुण्याला काही नाही जास्त, मी पण जाऊन आलेलो आहे. म्हणजे तिकडलं वातावरण मला सूट होत नाही. मी तिकडं गेलतो पहिलं लग्नाच्या आधी कामासाठी, तिथं काय मला जमलं नाही, त्याच्यामुळे मी गावाकडे आलो होतो. तर आता सध्या तर जायसारखी कंडिशन नाही, कारण की आता घरकुल आल्यावर घर बांधायचं आहे, सगळं बघायचं आहे. त्याच्यामुळं आता सध्या जरा थोडं फ्री झालं की मी एकदा नक्की साक्षीला नेणार आहे. आणि आता मी आणतो तिला साक्षीला इथं आपल्या जवळपास फिरवून आणि थोडं काय खायचं प्यायचं आणि घेऊन तिला थोडं काय आवडतंय तर मी घेऊन येतो. तर टाटा वन
टाटा.
बघा त्याचे तोंड तसं झालं की मला तिला नेऊ वाटतंय फिरायला. त्याचं नाराज व्हायचं नाही, हसून राहायचं. हा हां तर आता मी जातो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हो.